दरवाजा बंद करा आणि शांत बसा, गोष्ट सुरू होते आहे. शहराच्या एका जुन्या भागात कॉलेजच्या शेजारी उभी होती 3 मजली Girls Hostel. बाहेरून साधी दिसणारी ही बिल्डिंग आत शिरल्यावर थोडी वेगळीच होती. भिंतींवर ओलसर डाग, जिन्याच्या कोपऱ्यात पानगळलेली झाडं आणि रात्रीच्या वेळेला पंख्याचा किरकिर करणारा आवाज. अन्विता, गावातली एक साधी मुलगी, जिला प्रत्येक विषयामध्ये रस होता, हट्टी आणि तितकीच जिद्दखोर. नवीन कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यावर पहिल्यांदा ती हॉस्टेलमध्ये आली. आईबाबांनी तिला सोडून दिलं आणि तिच्या मनात एकटेपणा, थोडीशी उत्सुकता आणि थोडा भयाचा मिलाफ होता. तिला तिची रूम मिळाली दुसऱ्या मजल्यावर. रूममध्ये आधीपासून राहणाऱ्या मुलींशी तिची ओळख झाली. त्यांचं नाव होतं श्रुती आणि कावेरी. दोघी साध्या, अभ्यासू स्वभावाच्या, पण काहीसं शांत स्वभावाच्या. त्यांनी अन्विताचं स्वागत केलं, पण अन्विताला ज्या क्षणी तिने पाऊल टाकलं, तिला त्या तीन भिंतींनी काहीतरी पाहिलंय आणि आता ते तिला पाहत आहेत असं जाणवू लागलं. पहिल्या रात्री झोपायला जाताना अन्विताला झोप लागत नव्हती. कॉरिडॉरमधून पावलांचा आवाज येत होता, पण बाहेर कोणीही नव्हतं. पंख्याचा आवाज हळूहळू जोरात होत गेला आणि झोपेत पडण्याआधी तिने स्वतःला सांगितलं, कदाचित वॉर्डन राऊंड मारत असेल. पण दुसऱ्या रात्री परत तिला तोच आवाज ऐकू आला. यावेळी मात्र तिला वाटलं कोणीही अंधारातून तिच्याकडे बघत आहे. तिला थोडी भीती वाटू लागली, कारण असं पहिल्यांदा तिच्यासोबत घडत होतं. तिने डोळे मिटले आणि स्वतःला सांभाळलं, पण ती आतून जाणत होती काहीतरी वेगळं आहे. काही दिवसांनी अन्विता हॉस्टेलच्या वातावरणात थोडीफार रुळली होती, पण तिच्या मनात एक वेगळीच बेचैनी होती. रात्रीचे आवाज, रिकाम्या रूममधला थंडावा आणि बाथरूममध्ये पाण्याचा झटक्याचा आवाज, हे सगळं तिला सतत त्रास देत राहायचं. एका संध्याकाळी ती कावेरी आणि श्रुतीसोबत बसली होती. गप्पा छान रंगल्या होत्या, हलक्या हसण्यामध्ये. पण अचानक श्रुतीने हळूच म्हटलं, अन्विता, तुला माहिती आहे का, काही महिन्यांपूर्वी इथे एक मुलगा. कावेरीने लगेच तिला कटाक्ष केलं, चूप, अशा गोष्टी नव्या आलेल्याला लगेच सांगायच्या नसतात. अन्विताला त्या एका वाक्याने कुतूहल झालं आणि थोडं ती विचार करू लागली. काय झालं होतं तिने विचारलं, पण दोघी हळूच विषय बदलू लागल्या.
त्या रात्री अन्विता गच्चीकडे गेली. कोणीही तिथे नव्हतं, पण हवेत थोडा वेगळाच थंडावा होता. तिच्या पावलातून माती लागू लागली, पण तिच्या मागे काहीच नव्हतं. ती जरा पुढे सरकली आणि अचानक थांबली. गच्चीच्या टोकावर जुन्या रेलिंगजवळ काहीतरी सावली उभी दिसली. ती तिच्याकडे बघत होती. डोळे अजूनही दिसत नव्हते, पण ती अडून उभी राहिली. अन्विताचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. ती मागे सरकली, पण सावली हलली नाही. क्षणभर ती उभी राहिली आणि नंतर जणू हवेतील काहीच नव्हतं. सावली निघून गेली होती. हॉस्टेलला परतल्यावर ती झोपायला गेली, पण मनातली भीती दूर झाली नव्हती. तिच्या डोक्यात एकच विचार घुमत होता, ही फक्त माझी कल्पना आहे का, की मी खरंच इथे काहीतरी आहे? काही दिवसांनी अन्विताला जाणवलं की तिचं अनुभव फक्त तिच्या कल्पनेतले नाहीत. हॉस्टेलच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर तिने हळूहळू वेगवेगळ्या घटनांची जाणीव घेतली आहे. एका संध्याकाळी ती कावेरी आणि श्रुतीसोबत लायब्ररीत बसली होती. गप्पा रंगल्या होत्या. कावेरीने हळूच सांगितलं, अन्विता, तुला माहिती आहे का, हॉस्टेलमध्ये काही महिन्यांपूर्वी एक मुलगा इथेच राहत होता, पण त्याने अचानक आत्महत्या केली. अन्विताच्या अंगावर अचानक काटा आला. श्रुतीने काहीतरी सांगण्यापूर्वीच कावेरी म्हणाली, पण कुणालाही सविस्तर माहिती नाही. लोक म्हणतात त्याचा आत्मा अजूनही इथेच आहे. त्या रात्री अन्विता झोपायला गेली, पण तिच्या डोळ्यात तीच घटना फिरत होती. कॉरिडॉरमधून पावलांचा आवाज, गच्चीवरील हलक्या सावल्या आणि बाथरूममधील अजब प्रतिध्वनी, हे सगळं जणू जुन्या आत्म्याचं संकेत देत होतं. तिच्या रूममध्ये अचानक थंडावा पसरला. तिने डोळे उघडले आणि सावली तिच्या पलंगाजवळ दिसली. पावलांचे आवाज हलकेच येत होते, जणू कोणी अंधारातून तिच्याकडे येत होतं. अन्विताला काहीही दिसत नव्हतं, फक्त त्या उमटलेल्या भावनेचा भास अनुभवायला मिळत होता. भीती, एकटेपणा आणि गहिरं शून्य. ती हळूहळू जाणवू लागली की हॉस्टेलमध्ये जुनं, अपूर्ण आणि शापित काहीतरी आहे. त्या काही दिवसात अन्विताचं वागणं हळूहळू बदलायला लागले. ती आधीप्रमाणे हसत खेळत नव्हती, फक्त शांत बसून राहायची. तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं, गडद प्रकाश जाणवू लागला होता. एकदा श्रुती आणि कावेरी अभ्यास करत होत्या. अन्विता खिडकीतून बाहेर पाहत होती.
तुला काही दिसतंय का? कावेरीने विचारलं. अन्विताने हलके हसू दिले, पण ते हसू साधं नव्हतं. डोळे तणावग्रस्त, ओठ मात्र हसत, जणू तिच्यात कोणीतरी दुसरा बोलतंय. त्या रात्री अन्विता अचानक पाणी प्यायला उठायला लागली. तिच्या रूममध्ये बाहेरून काही हलकेच पावलांचे आवाज ऐकू येत होते. ती जरा पुढे सरकली, पण कोणी दिसलं नाही. फक्त रेलिंगजवळ सावली उभी होती, जणू ती तिला आत ओढून नेत होती. अन्विताचं असं वेगळं वागणं बघून श्रुती आणि कावेरी हळूहळू भीतीला बळी पडू लागल्या होत्या. काहीतरी बदलतं आहे, तिला आता आपलं नियंत्रण नाही, श्रुती कानात कुजबुजली. हॉटेलमधलं वातावरण पूर्णपणे बदलत चाललं होतं. अन्विताचं विचित्र वागणं बघून हॉस्टेलमधले सगळेजण तिला आता घाबरायला लागले होते. रात्रीच अचानक उठणं, एकटक आरशासमोर बघणं, अन्विताची चालण्याची पद्धत पण वेगळी झाली होती. ती एका माणसासारखी चालत होती. बोलणं, हातवारे, सगळं सगळं माणसासारखं. भूताचा प्रभाव फक्त अन्वितापुरताच नाही, तिच्या भोवतालच्या जगांमध्ये एक अजब न शांती मिळणारी थंडावा पसरत होता. अन्विता परत झोपायला गेली, पण तिला झोप लागत नव्हती. तिने थोडा वेळ डोळे बंद केले आणि उघडून बघते तर रूममध्ये कोणीच नव्हतं, पण तिला कायम तिच्यासोबत एक सावली असल्याचा भास होत होता. ती सावली हळूहळू तिच्या जवळ येऊ लागली. ती झटकन मागे सरकली, पण सावली थांबली नाही. तिच्या कानाजवळ कोणीतरी कुजबुजलं, मी अजून इथेच आहे. अन्विताचा श्वास अडकला. हळूहळू सावली तिच्या जवळ आली. तिचा हात हलकासा कंपन करत होता. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवाज गळ्यात अडकला. क्षणभर ती थांबली आणि सावली तिच्या हातावरून हलक्या हाताने स्पर्श करत होती. अन्विता अचानक पलंगावर खाली पडली. अंगावर थरथराट आला. सावली मागे सरकली आणि तिच्या मनात जणू अजून काहीतरी शेष राहिलं होतं. त्यांची मैत्रीण अन्विता हिचं असं वागणं बघून श्रुती आणि कावेरी पूर्णपणे घाबरले होता. त्यांना काय करावं हे सुचत नव्हतं. म्हणून दुसऱ्या दिवशी त्या दोघी या घटनेचा काहीतरी मार्ग काढायला म्हणून बाहेर गेले. हॉस्टेलमध्ये हळूहळू अफवा पसरू लागल्या. रात्री 3 वाजता रूम नंबर 107 जवळ जाऊ नका, काहीतरी दिसलं तर गच्चीकडे आवाज येतो. अन्विता झालेल्या या पहिल्या प्रकाराबद्दल सर्व काही अधिक भयानक बनायला लागलं होतं.
अन्विताचं स्वतःवर नियंत्रण नव्हतं. कॉरिडॉरमधून एखाद्या भूताचा शिटकाऱ्यासारखा आवाज येत होता. अन्विता जणू त्या आवाजाचा हिस्सा बनली होती. ती तिच्या रूममध्ये ती अचानक उभी राहायची, डोळे बंद करून कुजबुजायची, कोणी मला समजलं नाही. आणि थोड्याच वेळात ती हसत हसत रूममधल्या वस्तूंवर हात फिरवायची. श्रुती आणि कावेरीला काहीच सापडलं नाही. त्यांनी उदास होऊन पुढच्या दिवशी हॉस्टेलमधील एका बाईला विचारायचे ठरवले. त्यांना या प्रकाराबद्दल काही माहिती असेल आणि ते अन्विताच्या वागण्याबद्दल त्यांना सांगू लागले. एका दिवशी त्या दोघींनी जुना सिनियर रीमा दीदीकडे जाऊन माहिती मिळवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांना हा प्रकार सांगितला आणि त्यांनी सांगितलं, काही महिन्यांपूर्वी बाजूला एक कॉलेज होतं. त्या कॉलेजमध्ये राकेश नावाचा मुलगा होता. हा वाटतं त्याचाच आत्मा आहे जो अन्वितात आहे. तो एकदा आमच्या कॉलेजमधला मुलगा होता. चांगला मुलगा, हुशार, पण हळूहळू एकटाच राहू लागला. त्याला आवडणारी एक मुलगी होती, पण ती त्याच्याशी बोलायची नाही. तिने सांगितलं की माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे. आकाशला हे सहन झालं नाही. लोक त्याच्यावर हसत चिडवत राहायचे. अखेरीस एका रात्री त्याने गच्चीवरून उडी मारली. श्रुतीच्या अंगावर काटा आला. म्हणजे तो आता? कावेरीने हळूच विचारलं. हो, रीमाने मान डोलवली. तो फक्त आता स्वतःला शांती द्यायला नाही, तर तो अजून इथेच आहे आणि आता अन्वितामध्ये बहुतेक प्रवेश केला आहे. त्या रात्री अन्विता हळूहळू गच्चीकडे चालली. ती हळूच उभं राहून गप्प बसली. तिच्या ओठातून मुलाचा आवाज कुजबूज ऐकू आली, कोणी मला समजलं नाही. श्रुती आणि कावेरी परत मागे गेल्या, पण अन्विताचं हसणं आणि तिचे वेगवेगळे हालचाल जणू हॉस्टेलभर पसरले. वॉर्डनपासून ते सगळे पिऊन अन्विताला घाबरून असायचे. भूत आता फक्त भास देत नव्हता, ते अन्विताच्या शरीरातून बोलत आणि हालचाल करत होता. रात्र घनदाट अंधारात बुडालेली होती. हॉस्टेलमध्ये कोणीच हलत नव्हतं. फक्त वाऱ्याचा शिटकारा आणि दूरवर पंख्याचा हलकासा आवाज गुंजत होता. अन्विता गप्प बसली, पण तिच्या डोळ्यातून लालसर प्रकाश झळकत होता. ती हळूहळू गच्चीकडे चालू लागली. प्रत्येक पावलावर हॉस्टेलचा थंडावा वाढत चालला होता. श्रुती आणि कावेरी धावत्या पावलांनी तिच्या मागे गेल्या, पण काहीच होऊ शकत नव्हतं. अन्विताच्या ओठातून कुजबूज ऐकू येत होती, कोणी मला समजलं नाही. आता कोणी समजवू नये.
ती रेलिंगजवळ पोचली. हळूहळू तिचा चेहरा बदलायला लागला. आकाशाचा आत्मा तिच्यातून दिसायला लागला. श्रुतीला वाटलं जणू अन्विताचं शरीर आणि आकाशचा आत्मा एकत्र झाले आहेत. "अन्विता, थांब!" श्रुती ओरडली, पण आवाज हवेत हरवला. अन्विता एक क्षण मागे बघितलं, हळूहळू हसली आणि तिच्या डोळ्यातून आकाशची निराशा झळकत होती. आणि मग तिनेही उडी मारली. खाली भयानक आवाज झाला. श्रुती आणि कावेरी धावत गेले, पण खाली काही दिसलं नाही. ना अन्विता, ना आकाश. फक्त हवेत विरलेला अंधार आणि गच्चीच्या रेलिंगवर हलकासा थरथराट. हॉस्टेलमध्ये वातावरण बदलले. खोली नंबर 107, जिथून घटना घडली, ते कायमचं बंद करण्यात आलं. कोणी उघडण्याची हिंमत करत नाही. मुली म्हणतात, कधी कधी रात्री उशिरा तिथून आवाज येतो. कोणी मला समजलं नाही.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.